नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लाईव्ह क्लासमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत गटात बसणारे पद शोधा. बघा, ट्रिकनुसार जर तुम्हाला सर्व लेक्चर्स पाहायचे असतील तर आमच्या लाईव्ह क्लासला जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण वेळ न घालवता आज बघूया आपण NMS किंवा MTS तसेच नवोदय स्कॉलरशिपमध्ये जो तुम्हाला प्रश्न विचारला जातो गटात बसणारे पद शोधा. तर बघा, तुम्हाला या पद्धतीचा प्रश्न दिला जातो. आता प्रश्न दिलाय का आपल्याला 10, 12, 15 या गटाशी जुळणारा दुसरा गट कोणता आहे किंवा पद कोणते ते आपल्याला शोधायचं असते. तर बघूया आपण या प्रश्नामध्ये कोणती ट्रिक लागू होते. तर बघा, 10 मध्ये 2 टाकले आपण, 10 2 12 येतात. पुढील संख्या आली आपल्याला 10 मध्ये 2 टाकले 12 आले. पुढे 12 मध्ये 3 टाका, 12 3 किती हो 15. बघा, जर मी 10 मध्ये 2 टाकले 12 आले आणि 12 मध्ये 3 टाकले 15 आले. तशीच ट्रिक तसंच लॉजिक पुढल्या या गटापैकी कोणत्या गटामध्ये लागतंय ते बघूया आपण. म्हणजे गटात बसणारा गट आपल्याला शोधता येतो. बघा, प्रश्न असा दिला जातो आणि 4 ऑप्शन दिले जातात. या 4 ऑप्शन पैकी एक ऑप्शन आपल्याला निवडायचा असतो. तर बघा, 12 मध्ये 2 टाकले तर 23 होत नाही, 30 मध्ये 2 टाकले तर 32 होतात, पण 32 मध्ये जर मी 3 टाकले तर 36 होत नाही. पुढे 60 मध्ये 2 टाका 66 होत नाही, पण 68 मध्ये 2 टाकले 70 होतात आणि 70 मध्ये 3 टाकले 73 होतात. म्हणजे पर्याय क्रमांक तुमचा 4 येणार आहे. तर बघूया आपण येते का आपलं. बघा, 68 मध्ये 2 टाका 70 आले, 70 मध्ये 3 73 आले. या पद्धतीने अशा ट्रिकने आपल्याला सर्व प्रश्न आज सोडवायचे आहेत. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. जर तुम्ही आता लाईव्ह क्लासला जॉईन झाला असाल तर लिहून सुद्धा घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. पुढल्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण, प्रश्न क्रमांक 2 कडे. क्वेश्चन नंबर 2 काय दिला आपल्याला ते पाहूया आपण. क्वेश्चन नंबर 2 बघा, सर्व प्रश्न आपल्याला या लाईव्ह क्लासमध्ये ट्रिकनुसार सोडवायचे आहेत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा, पुढला प्रश्न आपल्यासाठी क्वेश्चन नंबर 2 या पद्धतीचाच गट दिला. बघा, क्वेश्चन नंबर 2 मध्ये सुद्धा गटामध्ये 17, 25 आणि 32 दिले. ओके, गटामध्ये 17, 25, 32 दिले. पर्याय दिलेत बघा तुम्हाला, इकडे पर्याय सुद्धा दाखवतो मी. पहिल्या नंबरला पर्याय दिला 12, 15, 21, 12, 15, 21. नंबर 2 ला 29, 40, 45, 29, 40, 45. पुढे दिले तुम्हाला 52, 58, 71, 52, 58, 71. पुढे 21 24 29, 21 24 29. बघा या पद्धतीचे तुम्हाला किती 4 पर्याय दिलेले आहेत. या 4 पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे. तर बघूया आपण या 4 पर्यायापैकी आपला एक पर्याय कोणता येतो. तर इथे बघा सिंपल एक लॉजिक लावलेला आहे 17 25 32. तर इथे 17 घ्या, 17 मधील संख्यांची बेरीज करा, 1 अधिक 7, 1 अधिक 7 किती येईल हो? 8 येते, 7 आणि 1 8, 8 मध्ये परत हे 17 टाका, बरोबर तुम्हाला उत्तर भेटेल बघा 25. बरोबर किती भेटलं आपल्याला 25. तसंच 25 ला सुद्धा करा, 25 घ्या, 2 अधिक 5, 2 आणि 5 येतात, 5 6 7, 7 अधिक 25 करा 32. किती येणार आहे तुम्हाला 32. आता लक्षात घ्या मी केलं काय, मी या संख्या घेतल्या 17, 17 मधली संख्या घेतली, 17 मध्ये 2 संख्या 1 अधिक 7, 1 अधिक 7 8, 8 मध्ये परत 17 मिसळले, पुढली संख्या आली 25. पुढं 25 घेतले मी, 25 मध्ये सुद्धा 2 संख्या, 2 अधिक 5, 2 आणि 5 7, 7 अधिक 25 32. तसंच आपल्याला बघायचंय ऑप्शन क्रमांक 1 2 3 4 पैकी कोणत्या पर्यायामध्ये या पद्धतीचं लॉजिक लागतं किंवा ट्रिक लागते. तर बघा इथे 12 आहे, 12 मध्ये 2 संख्यांची बेरीज करा, 2 आणि 1 3, 3 आणि 2 15 येतात. आपलं सॉरी 2 आणि 1 3, 3 आणि 3 मध्ये परत 12 टाकायचे असतात. बघा लक्षात घ्या, हे 12 घेतलं मी, 1 अधिक 2 करा 3, 3 मध्ये परत 12 टाका, बरोबर 15 आले. परत 15 घ्या, 15 1 अधिक 5 करा, 5 आणि 1 6, अधिक 15 करा, 6 आणि 5 11, हातचा 1 1 2 21, म्हणजे पर्याय क्रमांक 1 तुमचं बरोबर येणार आहे. बघा नीट समजून घ्या मी काय करायला लागलोय. बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये 12 15 आणि 21 आहे. तर 12 घेतले, 1 अधिक 2 करा 3, 3 आणि 12 15, पुन्हा 15 घ्या, 15 मध्ये 1 अधिक 5 करा, 1 अधिक 5 6, 6 आणि 15 21. ओके, या पद्धतीने म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचा काय येणार आहे 1 बरोबर येणार आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या आणि पुढल्या प्रश्नाकडे आपण लगेच वळूया. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. तुम्हाला दिसतंय का एकदा मला सांगा बरं प्लीज, क्लिअरली दिसतंय का? येस ऑर नो कमेंट करून सांगू शकता, मी कमेंट वाचतोय तुमच्या. आता तुम्हाला क्लिअरली दिसतंय का एकदा मला सांगा, Live class तुम्हाला क्लिअरली दिसतोय का? मी थोडंसं साईडला आलोय, येस ऑर नो कमेंट करा, काही अडचण असेल तर कमेंट करून सांगू शकता तुम्ही.
ओके, चला, काहीच अडचण नाही. तर आपण वळूया पुढल्या प्रश्नाकडे. तुमचं स्क्रीनशॉट काढून झाला असेल तर पुढल्या प्रश्नाकडे वळायचं आपल्याला, प्रश्न क्रमांक 3 कडे. ओके, प्रश्न क्रमांक 3. बघा, आज लाईट गेलती त्यामुळे थोडासा क्लासला उशीर झाला. आज लाईट गेलती बघा, आताच लाईट आली. लाईट आल्याबरोबर क्लास सुरू केला आहे मी. ओके, 2 प्रश्न आपले इथे संपलेले आहेत. तिसऱ्या प्रश्नाकडे वळायचं आपल्याला. तिसरा प्रश्न काय दिला लिहून घ्या माझ्यासोबतच. गटामध्ये 8, 50, 98 गट क्लोज करून टाका आणि याचे ऑप्शन सुद्धा लिहून घ्या. ऑप्शन गरजेचे आहेत आपल्याला. ऑप्शन नंबर 1 164, ऑप्शन नंबर 2 68, ऑप्शन नंबर 3 84 आणि ऑप्शन क्रमांक 4 72. जर अक्षरगंगा कोणाकडे पुस्तक असेल तर अक्षरगंगामध्ये याचं स्पष्टीकरण दिले बघा, पण लवकर आपल्याला समजत नाही स्पष्टीकरण. सोडून जरी दिलेले असले प्रश्न तरी आपल्याला स्पष्टीकरण दिलेलं असलं तरी समजत नाही, बरोबर आहे का? तर त्याच्यासाठी शिक्षकच लागतो. तर बघा, स्पष्टीकरणासह हे पुस्तकात सोडून दिलेले आहेत बघा प्रश्न. काही प्रश्न मी स्पष्टीकरणामधले सोडून दिलेले सुद्धा घेतले, पण ते समजून सांगणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण की तेच कधी कधी प्रश्न परीक्षेमध्ये पडतात, लक्षात घ्या. आता इथे 8, 50, 98 दिले, इथे काय केले माहिती का? 2चा वर्ग केला बघा, 2चा वर्ग 4, 4ची दुप्पट करा, 4ची दुप्पट, 4ची दुप्पट येते किती येते हो? 4ची दुप्पट 8 येते. आले का 8 इथं? पुढं 5चा वर्ग करा, 5चा वर्ग 25, 25ची दुप्पट, 25ची दुप्पट किती हो? 25ची दुप्पट आहे 50. ओके, परत 7चा वर्ग करा, 7चा वर्ग 49, 49ची दुप्पट करा, 49ची दुप्पट येईल 98. किती येईल हो? 98. तसंच ऑप्शन क्रमांक 1, 2, 3, 4 म्हणजे 164, 68, 84, 72 मध्ये 72 ही संख्या 6चा वर्ग 36, 36ची दुप्पट 72. ओके, बघा 6चा वर्ग, 6चा वर्ग 36, 36ची दुप्पट, 36ची किती करता तुम्ही? दुप्पट करा, 36ची दुप्पट येईल तुम्हाला 72. काय येणार आहे तुम्हाला? 36ची दुप्पट 72 ही संख्या येणार आहे. समजले काय का? एकदा मला सांगा, येस ऑर नो कमेंट करून चला. समजलंय का? येस ऑर नो कमेंट करून सांगा प्लीज. सगळ्यांनी कमेंट करून सांगायचंय समजलंय का नाही, येस ऑर नो. चला कमेंट करत चला, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला समजायले का नाही.
बर, समजलं नाही परत एकदा सांगू का? समजलं नसेल तर परत एकदा सांगू का? घोगरे, घोगरे म्हणून कुणीतरी आहे बघा जॉईन. जर समजलं नसेल तर परत एकदा सांगू का? Yes or no? हा चला कमेंट करत चला. बर चला परत एकदा सांगतो आपण केले काय. ओके, हाच प्रश्न घेऊ. चला हाच प्रश्न घेतो, परत एकदा सांगतो आपण केले काय. ओके, हाच प्रश्न घेतो मी आणि परत एकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा तर इथे 8 50 98 दिले तुम्हाला, 8 50 98. मी काय म्हणाले तुम्हाला, इथे 2चा वर्ग करा, 2चा वर्ग काय 4, 4ची दुप्पट करायची आपल्याला. 2चा वर्ग 4, 4ची दुप्पट किती 8, म्हणजे इथे संख्या येणार 4ची दुप्पट. हा लक्षात घ्या, खूप सोपं बघा हे बाळांनो, काहीच अवघड नाही की 4ची दुप्पट करायची, या 4ची दुप्पट. 2चा वर्ग करा, 2चा वर्ग 4, 4ची दुप्पट 8. तसंच 5चा वर्ग 25, 25ची दुप्पट 50. परत 7चा वर्ग 49, 49ची दुप्पट 98. तसंच 6चा वर्ग 36, 36ची दुप्पट 72. म्हणजे असं केलं. आता बघा इकडे या, 2चा वर्ग 4, 4ची दुप्पट 8. 5चा वर्ग करा, 5चा वर्ग 25, 25ची दुप्पट, 25ची दुप्पट सांगा आता तुम्हीच, 25ची दुप्पट किती या 50. आले काय केले 50. तसंच 7चा वर्ग करा, हा 7चा वर्ग 49, 49ची दुप्पट, 49ची दुप्पट करा, 49ची दुप्पट 98. राईट. पुढे 6चा वर्ग करा बघा, 6चा वर्ग 36, 36ची दुप्पट, 36ची दुप्पट, 36ची दुप्पट येते बघा 72. ओके, 36ची दुप्पट किती 72, म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर येणार आहे तुमचं. राईट. चला पुढल्या प्रश्नाकडे वळू. एकदा समजले का सांगा, कमेंट करून सांगायचं एकदा समजले का तुम्हाला, जेणेकरून मी पुढल्या प्रश्नाकडे वळू शकेल. हा घोगरे, पुन्हा बुंडेले, बुंडेले म्हणून कोणतरी आहे. चला ओके, काही अडचण नाही, समजलंय. तर पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 4 कडे. प्रश्न क्रमांक 4 कडे वळायचं आपल्याला.
बघा हे सर्व प्रश्न तुम्हाला सोडून दिलेले आहेत बघा पुस्तकामध्ये, काय अडचण नाही तरी सुद्धा आपण घेणार आहोत. बघा अशी अडचण येते आणि परीक्षेच्या वेळेला असं कधीच समजून घेऊ नका की हे प्रश्न मला येतात. प्रश्न कुठले कोणते पडतात हे कुणालाच माहित नसतं. NMS असो, नवोदय असो, स्कॉलरशिप असो, MTS असो, हा NTS असो, कोणती ऑल परीक्षा असो, तुमचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कोणतीही असो, कुठले प्रश्न पडतात हे कुणालाच माहित नसतं. फक्त आपल्याला ट्रिक लावता येणं गरजेचं आहे. जसं की मी लावतोय आता बघा. आता पुढे अजून एक प्रश्न दिला बघा आपल्याला 4 नंबरचा. 4 नंबरचा प्रश्न गटामध्ये दिलाय बघा आपल्याला 6 18 90, 6 18 90 आणि पर्याय सुद्धा दिले त्याचे. पर्याय तुम्हाला देतो इकडे मी 10 30 100, 10 30 100 आणि नंबर 2 चा पर्याय दिला 8 24 75, 8 24 75. पुढला पर्याय दिला बघा 3 नंबरचा 3 9 45, 3 9 45 आणि पुढला पर्याय दिला 4 नंबरचा 2 6 25, 2 6 25. ओके, या पद्धतीने. आता इथे बघा, इथे एक लॉजिक लावले, एकदम सुंदर असं लॉजिक लावले, लगेच समजतंय आपल्याला. इथे करायचे काय, 6 गुणवले 3 करायचे, 6 त्रिक 18, बरोबर आहे का? नीट लक्षात घ्या. तुम्हाला काय म्हणतो मी, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या फास्ट क्रिया आपल्याला आल्या पाहिजेत. पुन्हा पाडे वर्ग घन, ओके, स्क्वेअर क्यूब टेबल हे तुम्हाला पाठच असणं गरजेचं आहे. तोपर्यंत तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकत नाही, तुम्हाला पाठच पाहिजे 100%. बघा तर पुढं वाटलंच तर मी तुम्हाला स्क्वेअर क्यूब टेबल हे सुद्धा तुम्हाला आपल्या ग्रुपवरती टाकतो, काही टेन्शन घेऊ नका त्याचं. 6 त्रिक 18 करा आणि 18 गुणिले 5 करा, 18 पंचे 90. तसं गटामध्ये कोणता आहे त्याला 3 ने गुणलं की पुढली संख्या येते आणि 5 ने गुणलं की त्याच्या पुढली संख्या येते. म्हणजे पहिल्या संख्येला जर आपण 3 ने गुणलं तर पुढली संख्या येते आणि त्या संख्येला 5 ने गुणलं तर त्याच्या पुढली संख्या येते. म्हणजे 6 गुणिले 3, 6 त्रिक 18 करा, 6 त्रिक 18 आणि 18 गुणिले 5, 18 पंचे 90, पुढली संख्या आली. तसंच बघा 10 त्रिक 30, 30 गुणिले 5 100 येत नाही, 8 त्रिक 24, 24 गुणिले 5 75 येत नाही, 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 9 5 45, म्हणजे पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर येणार आहे. आता कसं तर बघा इथे 3 9 45 आहे, म्हणजे 3 गुणिले 3 करा, 3 त्रिक 9 आले आणि 9 गुणिले 5 करा, 9 5 45 आले, म्हणून पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर असणार आहे या पद्धतीचं. ओके, मला सांगा आता चौथा प्रश्न तुम्हाला समजलाय का? म्हणजे आपण पाचव्या प्रश्नाकडे वळू शकू. कमेंट करून सांगायचे फास्ट, चला फास्ट. अजून आपल्याला 3-4 क्वेश्चन घ्यायचे, त्यामुळे कमेंट करत चला. हे क्वेश्चन समजलाय का चौथा तुम्हाला? Yes or no?
चला सगळ्यांनी कमेंट करायची या, गप बसायचं नाही दगडावणी. समजलं असेल तर समजलं म्हणा. घोगरे, खपारले, खपारले का कोणतरी आहे बघा, खापरले. ओके, खूप छान. समजून घेत चला, नसेल समजलं तर डायरेक्ट सांगा. ओके, काय अडचण नाही. पुढल्या प्रश्नाकडे आपल्याला लगेच वळायचे बघा, प्रश्न क्रमांक 5 कडे. प्रश्न क्रमांक 5 कडे आपल्याला वळायचंय, टाइम घालवायचा नाही, आज टाइम भरपूर झालाय. आणि तुम्हाला थोडा थोडा अभंगाची गुढीचा आवाज येईल असेल बघा, तर इथं अभंगाची गुढी म्हणजे आपल्या जवळच रामायण बसले बघा. रामायण म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, तिथं कीर्तन कीर्तन होते, तर आपल्या क्लासच्या शेजारीच कीर्तनच चालू आहे बघा. तुम्हाला आवाज येत असेल थोडा थोडा. प्रश्न क्रमांक 5 कडे वळायचे बाळांनो आपल्याला. प्रश्न क्रमांक 5 कडे बघा. प्रश्न क्रमांक 5 काय दिलाय माझ्यासोबत लिहून घ्या किंवा समजून घ्या. 27, 125, 729. ओके, या पद्धतीचा प्रश्न दिला आणि आपण भरपूर प्रश्न घेणार आहोत. 2 ते 3-4 लेक्चर आपण गटात बसणारे पद शोधा याच्यावर घेणार आहोत. हा, लक्षात घ्या, आपल्याला 3-4 3-4 सगळ्यावर लेक्चर घ्यायचे, कारण की जोपर्यंत तुम्हाला समजत नाही. आणि जर माझ्याकडे दुसरे पुस्तक असतील त्या पुस्तकातला सुद्धा तुम्हाला अभ्यासक्रम घेतो. ओके, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त एका धड्यावर 50-50 100-100 एक्झाम्पल सॉल्व्ह करा. 50-50 100-100 200-200 जेवढे भेटतील, मी तर म्हणेन जेवढे भेटतील का तुम्हाला एक्झाम्पल तेवढे एक्झाम्पल सॉल्व्ह करा. ओके, तोपर्यंत आपला nmms मध्ये नंबर लागत नाही बघा. उगाच हा कधी कधी कुणाचं नशीब एवढं चांगलं असतं. आता माझ्या क्लासमध्ये एक मुलगा होता गेल्या वर्षी, त्याचा 100 मार्क्स वर नंबर लागला बघा. धनगर समाजाचा मुलगा होता, धनगर NT मधून त्याचा नंबर लागला आणि त्यानं काहीच नव्हता अभ्यास केला, काहीच नाही, ढ मधला ढ मुलगा होता. गेला टिक मार्क केलं तर आपल्याला फक्त गोल करायचे, बरोबर आहे का? NMS परीक्षेमध्ये गोल करायचं असते. गेला गोल केलं आणि 100 मार्क्स भेटले. आज त्याला 60,000 रुपये स्कॉलरशिप भेटायला लागली. मग असं कुणा कोणाचं नशीब असतं 100 मुलातून एखादं, त्याच्यामध्ये मग आपलं असेल किंवा नसेल, त्याच्यामुळे त्याचा भरोसा बसू नका, अभ्यासाच्या भरोसा बसा तुम्ही. ओके, तर बघा 27, 125, 729 दिले. याचे पर्याय सुद्धा देतो तुम्हाला. इकडे पर्याय दिले 64, 81, 9 आणि 121. बघा आता खूप सुंदर असा हा प्रश्न तुम्हाला दिला बघा तुमच्या पुढे. समजतंय का? समजलं तो येस म्हणा, नाही समजलं तो नो म्हणा. इथं प्रश्न दिलाय 27, 125, 729, 64, 81, 9 आणि 121. तुम्हाला आता सांगितलं मी पाडे वर्ग घन तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या क्रिया फास्टली करता येणं गरजेचं आहे. आता बघा मला सांगायचं 3चा घन किती हो? 3चा घन तुम्ही सांगा. 3चा घन 27, किती? 27. पुढं 5चा घन करा, 5चा घन किती? 125. बघा इथं 3 5 आणि पुढे 9चा घन केलाय बघा तुम्हाला इथं, 9चा घन 729 आहे वाटतं कदाचित, 9चा घन 729 आहे माझ्या मते. ओके, पुढे बघा, म्हणजे इथं घनसंख्या आल्या, गटामध्ये कोणत्या संख्या आल्या? घनसंख्या. इथं ऑप्शन क्रमांक 1 मध्ये 64 ही घनसंख्या आहे बघा. 4चा घन किती हो? 4चा घन 64. आता इथं मुलं बरेच काय करतात माहिती का, इथं त्यांचं कन्फ्युजन होतं बघा. कन्फ्युजन काय होतं कन्फ्युजन तुमचं, तर 8चा वर्ग ते करतात, 8चा वर्ग 64, परत 9चा वर्ग 81, परत 3चा वर्ग 9, 11चा वर्ग 121, बरोबर आहे का? मग तर लक्षात घ्या, 64 ही वर्ग संख्या बी आहे आणि घनसंख्या बी आहे. मग तुम्हाला गटामध्ये घनसंख्या आल्या, 3चा घन 27, 5चा घन 125 आणि 9चा घन 729. 9चा घन 729 आहे का बघा, नसेल तर सांगा. परत 4चा घन 64 आहे, 8चा वर्ग 64 आहे, पण 4चा वर्ग किती, 4चा घन किती आहे 64, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 तुमचं उत्तर आहे. ओके, इथं गटामध्ये घनसंख्या आलेल्या आहे. मग आता समजलंय का नाही समजलंय एकदा मला कमेंट करून तुम्ही सांगा. चला, एक्झाम्पल समजलं आहे का नाही कमेंट करून सांगायचे मला. खापरले, घोगरे, आपलं सॉरी, हा चला, यस ओके. समजलं नसेल तर नो म्हणा, काय अडचण नाही, आपण परत घेऊया. ओके, काही नाही, घनसंख्या आलेल्या आहेत, आपल्याला घनसंख्या इथं फक्त काढायच्या होत्या. पुढल्या प्रश्नाकडे आपण वळू, प्रश्न क्रमांक 6 कडे. खूप छान, तुम्हाला समजलं असेल तरच आपण पुढे वळणार आहोत, नसेल समजलं तर इथेच थांबणार आहोत. फक्त घनसंख्या होत्या, याच्यामध्ये काही अवघड नव्हतं, लहान मुलांना हा प्रश्न सुटू शकतो. घनसंख्या होत्या, घनसंख्या आपल्याला काढा सांगितलं होतं. सहाव्या प्रश्नाकडे वळू आपण. बघा, सहावा प्रश्न काय दिला आपल्याला ते पाहूया आपण. इथे दिले गटामध्ये 34, 52, 16. ओके, काय दिलंय 34, 52, 16 आणि ऑप्शन सुद्धा दिले बघा तुम्हाला इथे 70, 45, 38 आणि 27. ओके, ऑप्शन सुद्धा तुम्हाला इथं दिलेले आहेत. आता लक्षात घ्या, प्रश्न काय दिलाय 34, 52 आणि 16 दिलाय. काय दिलाय 34, 52, 16. 3 आणि 4 किती हो? 3 आणि 4 7, परत 5 आणि 2 7, 1 आणि 6 7 आणि 7 आणि 0 7. म्हणजे इथं अशा संख्या दिल्या की त्यांच्या मधल्या संख्यांची जर बेरीज केली आपण तर किती येणार आहे तुम्हाला 7 येणार आहे. किती येणार आहे 7. पुढे 52 घ्या, 52 मधल्या संख्यांची बेरीज करा, तुम्हाला किती भेटणार आहे 7. पुन्हा 16 मधल्या संख्यांची बेरीज करा, किती भेटणार आहे तुम्हाला 7. आणि ऑप्शन क्रमांक 1 घ्या 70, किती घ्या 70. 70 मधल्या संख्यांची बेरीज करा, तुम्हाला उत्तर किती भेटणार आहे 7च भेटणार आहे. ओके, उत्तर किती भेटणार आहे तुम्हाला 7. आता प्रश्न समजला की नाही तुम्हीच सांगा, चला कमेंट करून.
ओके, प्रश्न आता तुम्हाला समजला नाही तुम्हीच सांगा. एकदम सोपा होता बघा आणि एकदम जबरदस्त ट्रिकनं तुम्हाला समजून सांगितलं हे प्रश्न. चला, एकदा समजलंय की नाही येस नो कमेंट करा. लास्ट प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. ओके, खूप छान. जेवढं तुम्ही लवकर लवकर समजून घेताल का तेवढं तुमच्यासाठी फायदा आहे आणि माझ्यासाठी फायदा आहे. ओके, आता बघा पुढला प्रश्न आपल्याला लास्ट एक घ्यायचा आहे बघा. लास्ट प्रश्न घ्यायचा आहे. एक जवळजवळ अर्धा तासाचा टाइम बी होतोय आपल्याला आणि अर्धा तासाच क्लास घेतोय मी, लक्षात घ्या. एक 6, 7, 8, 10 क्वेश्चन एक अर्धा तासात होतात आणि अर्धा तासात मी क्लास कधी पण घेतोय. दमादमाने आपण टाइम सुद्धा वाढवणार आहे का. जसे मुलं आता बघा 4 ते 5, 4 5, 4 5 मुलं तुम्ही जॉईन असतात क्लासला, म्हणजे किंवा क्लास संपल्यानंतर मी कुणी तर हा व्हिडिओ पाहतात आपले 10 ते 15. पण गेल्या वर्षी आपले 300, 400, 500 मुलं कमेंट सुद्धा वाचा येत नव्हत्या, एवढे कमेंट यायचं. पण दमाने मुलं जॉईन होतील 100%. तुमचेच मित्र मैत्रिणींना जॉईन करा, त्यांना सांगा, त्यांना संदेश द्या की लाईव्ह क्लास सुरू झाले, तू जॉईन होऊ शकतोस. ओके, बऱ्याच जणांना जॉईन व्हायचं असतंय पण ते दुसरंच काहीतरी बघत बसतात, बरोबर आहे का? बरेच विद्यार्थी असे आहेत की त्यांच्या पालकांनी त्यांना लाईव्ह क्लासला मालिका बघत बसतात. ओके, पुन्हा मूवीज बघत बसतात. काय नाही अडचण आपल्याला. बघा पुढल्या प्रश्नाकडे घेऊ आपण. पुढला प्रश्न 7 नंबरचा, असं त्यांची मर्जी शेवटी. पुढला प्रश्न आणि लास्ट प्रश्न बघा, किती दिले तुम्हाला? 11, 19 आणि 27. ओके, 11, 19 आणि 27. ऑप्शन देतो, ऑप्शन सुद्धा घ्या. 2, 14, 16. पुढला ऑप्शन दिलाय 17, 26, 62. नंबर 3 ला 32, 40, 48 आणि नंबर 4 ला ऑप्शन दिला बघा 7, 14, 28. 7, 14 आणि 28. ओके, आता प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न तुम्हाला एकदा समजला का? प्रश्न समजला की उत्तर तुम्हाला ऑटोमॅटिकली काढता येतं बघा पोरांनो. 11, 19 आणि 27. ओके, गेल्या वर्षी सुद्धा माझ्या लाईव्ह क्लासला जास्तीत जास्त मुलीच जॉईन असायच्या आणि आता सुद्धा मुलीच आहेत बघा. जेवढ्या 3-4 जण आहेत जॉईन, त्यातले एखादा दुसराच मुलगा असेल, तसा सगळ्या मुलीच जॉईन होतात आता सध्याला सुद्धा. ओके, 11, 19, 27 दिले तुम्हाला. इथं बघा, जर समजून घेतलं आपण नीट तर 11 मध्ये 8 टाका बरं. 11 मध्ये 8 टाकले 19 येतात. तसंच 19 मध्ये सुद्धा 8 टाका, 19 मध्ये 8 टाकले 27 उत्तर भेटेल तुम्हाला. किती मिळेल उत्तर? 27. तसंच 32 मध्ये जर 8 टाकले 40 येतात आणि 40 मध्ये सुद्धा 8 टाका 48 येते बघा. म्हणजे 32 मध्ये 8 टाकले 40 झाले आणि 40 मध्ये 8 टाकले 48 झाले. या पद्धतीने आपल्याला सोडवायचं असतं. बघा प्रश्न नीट समजून घ्या, प्रश्न समजला की 100% तुम्हाला उत्तर काढता येते. बघा सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण पाहत चला. काही अडचण येत असेल तर मला त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ आपण तयार करणार. आपण रेग्युलरली एक एक धडे घेत चालावे का. आपण तुमच्याकडे अथर्वश्रीचं पुस्तक असेल, अथर्वश्री NMS MTS, त्याच्यातले सुद्धा आपण प्रश्न घेणार आहोत, नो टेन्शन. अक्षरगंगा असेल अक्षरगंगा मधलं घेणार आहोत. विद्याभारतीचं पुस्तक असेल विद्याभारतीमधलं सुद्धा NMS MTS सुद्धा घेणार आहोत. आपण नवोदयचा अभ्यासक्रम सुद्धा घेणार आहोत, नो टेन्शन. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित, विज्ञान हे सर्व विषय आपण इथेच लाईव्ह क्लासमध्ये घेणार आहोत. ओके, तर इथेच थांबतोय मी. काय अडचण येत असेल तर तुम्ही सांगू शकता मला. चला इथेच थांबतोय, उद्याच्याला भेटूया. कोणाचा तरी कॉल येतोय आणि लाईव्ह क्लास डिस्टर्ब होतोय आपल्याला खूप. ओके, भेटूया आपण उद्या ह्याच टायमिंगला.